पुढची बातमी बघूया. दादरमधला कबूतरखाना हा पुन्हा एकदा ताडपत्री टाकून महानगरपालिकेने बंद केला. दुसरीकडे परिसरामधल्या नागरिकांनी इमारतींच्या छतावरती दुसरा कबूतरखाना सुरू केलाय. high court चा स्पष्ट आदेश असताना सुद्धा परिसरामधल्या नागरिक हे कबुतरांना गुपचूप धान्य खायला घालतायत. हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. परिसरालगतच्या इमारतींच्या छतांवरती आणि पत्र्यांवर धान्य टाकून नागरिक हे कोर्टाच्या याच आदेशाचं उल्लंघन करतायत आणि इथून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
mumbai तील सर्व कबूतरखाने महानगरपालिकेने न्यायालयाच्या आदेशानंतर बंद केले. त्याच्यानंतर जे कोणी कबुतरांना खाद्य धान्य खायला देईल त्यांच्यावर दंडात्मक स्वरूपाची कारवाई करण्यास जी आहे ती महापालिकेकडून सुरुवात झाली होती आणि आता याची आकडेवारी समोर आलेली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत एक लाख बत्तीस हजार रुपये इतका दंड जो आहे तो महापालिकेने वसूल केलेला आहे. त्यात म्हणजे महत्वाची बाब म्हणजे दादर पश्चिम ज्या ठिकाणी ही, ही संपूर्ण दृश्य आपण पाहायला मिळते, ज्याच्यावर अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहेत, आंदोलनं झाली, त्या कबूतरखान्याच्या.
तर कबूतरखान्याच्या या वादामध्ये आता सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. जैन समाजामधील डॉक्टरांनी त्यांच्या समाजामधल्या लोकांना समजवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी त्यांनी केली.
हिस्टोप्लाझ्मॉसिस, क्रिप्टोकोकोसिस सारखे अनेक बॅक्टेरियल फंगल इन्फेक्शन ज्यांनी न्यूमोनायटिस होतं, रेस्पिरेटरी डिसऑर्डर्स होतात, अशा अनेक गोष्टी या सगळ्यांनी होतात. हे जर त्यांच्याच समाजाच्या डॉक्टर्सनी त्या जैन मुनींना समजावलं तर बरं होईल, कारण उगाच वाद करण्यात काहीच पॉईंट नाही.